श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा 2025 या वर्षी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री ही आहे. महाशिवरात्रीला आपण महादेवांची पूजा उपासना करत असतो. महाशिवरात्रीला वेगवेगळे उपाय करून महादेवांची कृपाही आपण प्राप्त करून घेऊ शकतो आणि यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा दूर होत असतात. भगवान महादेव हे भोळाशंकर आहेत. भक्ताने केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने सुद्धा महादेव अगदी लवकर प्रसन्न होतात आणि त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आणि अशातच जर आपण महाशिवरात्रीला काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होईल आणि महादेवांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. धनलाभासाठी आणि सुखसमृद्धीसाठी हे काही महत्त्वपूर्ण उपाय जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी केले तर यामुळे आपल्याला नक्कीच चांगले फळ मिळेल. महाशिवरात्रीला केलेल्या महादेवांच्या सेवेचे पुण्यफळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असतं, कारण महाशिवरात्रीला महादेवांचं तत्व हे 1000 पटीने जागृत झालेलं असतं. आणि म्हणूनच महाशिवरात्रीला आपण जी काही महादेवांची सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो तर त्याचे फळसुद्धा आपल्याला तितक्याच अधिक पटीने प्राप्त होत असते. आणि म्हणूनच महाशिवरात्रीला आपल्याला हे काही महत्त्वपूर्ण उपाय करायचे आहेत. भलेही मग तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. चला तर मग हे उपाय कोणते आहेत याबद्दल जाणून घेऊया आणि आता आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपाय पहिला, महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणांचा सल्ला घेऊन आपल्या घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. यामुळे तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. उपाय दुसरा, महाशिवरात्रीला 21 बिल्वपत्रांच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. उपाय तिसरा, एका भांड्यामध्ये काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याने मनाला शांती लाभेल आणि यामुळे तुमचे पितृ हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला अपार संपत्ती प्राप्त होईल. उपाय नंबर 4, महाशिवरात्रीला कनेरच्या फुलांनी भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचे वरदान मिळते. म्हणूनच जर तुम्हाला शिवरात्रीला कनेराच्या फुलांनी भगवान भोलेनाथांची पूजा करता येत असेल तर ती नक्की करा. यामुळे तुमचे धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. उपाय नंबर 5, महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी महादेवांची पूजा करा. या उपायाने तुमच्या घरातून गरिबी दूर निघून जाईल, तुमचं दारिद्र्य दूर होईल.
उपाय नंबर 6, शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला अन्नधान्य आणि पैशांची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. उपाय नंबर 7, महाशिवरात्रीला छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करा आणि ते माशांना खायला द्या. आणि जेव्हा तुम्ही हे पिठाचे गोळे माशांना खायला द्याल तर तेव्हा तुम्ही या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा. यामुळे तुमची संपत्तीही वाढेल, तुम्हाला संपत्ती मिळेल. उपाय नंबर 8, महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा केल्याने भक्तांच्या पैशांसंबंधित सर्व समस्याही दूर होतात आणि आपण जर नियमित शिवपूजा केली तर यामुळे आपल्याला अमाप संपत्तीही मिळत असते. उपाय नंबर 9, शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. उपाय नंबर 10, महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातामध्ये 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छासुद्धा पूर्ण करतील. उपाय नंबर 11, महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीतीसुद्धा यामुळे नाहीशी होते. उपाय नंबर 12, महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरामध्ये जाऊन दिवा लावल्याने धनासंबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं. उपाय नंबर 13, भगवान शंकराला महाशिवरात्रीच्या दिवशी दिवा ओवाळल्याने आपल्याला अपार ज्ञानाची प्राप्ती होते. उपाय नंबर 14, भगवान शिवाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा दिवा लावल्याने सुखसमृद्धीही आपल्याला प्राप्त होते. उपाय नंबर 15, भगवान शंकराला महाशिवरात्रीच्या दिवशी विड्याचे एक पान वाहिले तर भोगसंपत्तीही आपल्याला प्राप्त होते. उपाय नंबर 16, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राच्या दर्शनाचं पुण्य आपल्याला मिळतं. उपाय नंबर 17, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या आपल्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आपल्याला आराम मिळतो. उपाय नंबर 18, शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने शारीरिक दुर्बलताही दूर होते. उपाय नंबर 19, याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आक म्हणजे रुईचे फूल हे महादेवांना अर्पण केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. उपाय नंबर 20, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपामध्ये कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. उपाय नंबर 21, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण भस्म हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे महादेव सुखसमृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद आपल्याला देत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना भस्म हे जरूर अर्पण करावं.
उपाय नंबर 22. महाशिवरात्रीच्या दिवशी 11, 21 किंवा 101 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव हे आपल्यावर अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. उपाय नंबर 23. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून भगवान महादेवांचा रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. उपाय नंबर 24. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले आहे की त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा हा अवश्य लावावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. उपाय नंबर 25. महाशिवरात्रीला 7 धतुरे हातामध्ये घेऊन त्यातील एक धतुरा आपल्या उजव्या हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून ते शिवलिंगाला अर्पण करा. उपाय नंबर 26. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला महाशिवरात्रीच्या दिवशी लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा. यामुळे तुमचा विवाह हा योग्य ठिकाणी लवकरात लवकर जुळून येईल. उपाय नंबर 27. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून आपल्याला मुक्त करतात आणि तसंच आपल्या जीवनातील सर्व संकटेही दूर होतात आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. उपाय नंबर 28. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमित तुमच्या कपाळाला तुम्ही लावा. यामुळे तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील. उपाय नंबर 29. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्याला उत्तम आरोग्य लाभते. पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध हे कधीही अर्पण करू नये. उपाय नंबर 30. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी ते तांदूळ खराब झालेले किंवा खंडित झालेले नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपाय नंबर 31. जर तुमच्या घरामध्ये अनावश्यक धनाची हानी होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यांसोबत 1 रुपयाचे नाणे शिवलिंगावर जरूर अर्पण करा. यामुळे तुमच्या घरामध्ये अनावश्यक धनाची हानी होणार नाही.
उपाय नंबर 32. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेल्या चारमुखी दिव्यामध्ये मोहरीचे तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावावा आणि यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडावर भगवान शिवांसोबत सर्व देवता वास करतात, त्यामुळे हा उपाय केल्याने आपल्याला कर्जातून मुक्ती मिळते. उपाय नंबर 33. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गहू अर्पण केल्याने आपला वंश वाढतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि आपल्या घरातील नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये परिवर्तन होते. उपाय नंबर 34. जर तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष असतील आणि त्यांची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकतात. जसं की तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये तुम्हाला अनेक चढ उतार हे सहन करावे लागू शकतात. तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तुम्ही पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुम्ही करत असलेल्या नोकरी व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल. तर याप्रमाणे हे काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. या उपायांपैकी तुम्हाला जो उपाय करता येत असेल तर तो उपाय तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.